तू काय पाठली गं मला नाही मगाशी पाठवू द्यायला आता आले है नाई ना? ना, ना सुरू ना? ना। बरा आहे ना बरं हो मस्त आहे मी एकदम छान आहे जेवण झालं नाही शांत तुझं झालं का जीवन तो जेवण झालं तुझं व्ह्यूज खूप कमी यायला लागले संगीता आज कुठे फिरायला घेता निशांत फिरायला नाही गेले मैत्रिणीकडे गेले होते व्हिडिओ बनवायला हो ती अच्छा झाले जीवन हो संगीता व्ह्यूज कमी यायला लागले होते व्हिडिओजला व्ह्यूज खूप कमी आले आहेत ना व्हिडिओला बघ ना तू युट्यूब ला जाऊन इंस्टाग्राम ला, ला जाऊन बघ हो ना रुचिता येस काकू तुम्ही कशा आहात हे यूट्यूबच ना कुठं लक्ष आहे की काय की एवढे सुंदर एवढे लांब लांब जाऊन व्हिडिओ काढते पैसे खर्च होत नाही का ह्यानी घेते अर्धी कमी आमची घेतेच की नाही घेते ते घेते व्हिडिओ व्हायरल पण करत नाही असं नाही करायचं ना चुकीच आहे ना हे खूप कमी येताना हो ना खूप कमी यायला लागलेत तुम्ही मी उदलते येईना झालं यूट्यूब काय करायचं सांग मी पण छान आहे ताई नमस्कार लाईक केलं नमस्कार अजित दादा नमस्कार तुम्हाला फोन थँक्यू लाईक केल्याबद्दल उशिरा यायला लाईक केलेलं पण उशिरा उशिरा यायला लागलेत आता हम्म मी युट्यूबला व्हिडिओ डायरेक्ट फेमस होतो म्हणजे माझी डी काय माहीत आहे का डेंजर आहे अरे बापरे व्हायरल नाही करत लवकर युट्यूब बोलत नाही करत ग लवकर काय आहे तुझी आय डी फक्त नो सबस्क्रायबर झालेत निशांत हे बघा निशांत सोलापूरला सिद्धेश्वर मंदिरच्या बाहेरचे बा सिद्धेश्वर मंदिर गणपती घाटाजवळचा फोटो आहे हा हा निशांत आहे बघा मी पण टाक उद्या युट्यूब ला व्हायरल कसं होत आहे बघा टाक टाक हा सोलापूरचा आहे गणपती घाटाजवळचं मंदिर आहे गणपतीचं घाट सिद्धेश्वर मंदिरच्या बाजूला तिथला हा फोटो आहे त्याचा के के? फोटो हा माझी आयडी व्हायरल करते आहे मी व्हिडिओ टाकल्यानंतर टाक ना काय माहित मी कधीतरी एकदा टाकतो मला फक्त दोन आहेत तुझी व्हिडिओ संक्रांतीला टाकलेल्या काट्याचा एक व्हिडिओ